Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. हॉटेलमध्ये जाऊन बिर्याणी आणि सुक्कं चिकन खाल्ल्यानंतर हॉटेल मालकानं बिल मागितलं म्हणून सहा ते सात जणांनी हॉटेल मालक अजिज इनामदार आणि त्यांच्या मुलाला फायटर, धारदार वस्तू आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच गल्ल्यामधील रोख रक्कम घेऊन पोबारा केला. ही घटना राहुरी शहरामध्ये एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे. अजिज बाबू इनामदार हे राहुरी शहरामधील बुवाशिंद बाबा गल्ली इथे राहण्यास आहेत. त्यांचे शहरामधील नवी पेठ येथील उदवंत इस्टेट इथे क्लास नावाचं हॉटेल आहे. एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान अजिज इनामदार आणि त्यांचा मुलगा हॉटेलमध्ये असताना तिथे दोघे जण आले. त्यांनी बिर्याणी आणि सुक्कं चिकन खाल्लं. त्यानंतर हॉटेल मालक अजिज इनामदार यांनी त्यांना बिल मागितलं. त्यावेळी आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. तसेच फोन करून इतर आरोपींना बोलावून घेतलं. तेव्हा सहा ते सात आरोपींनी अजिज इनामदार आणि त्यांच्या मुलाला फायटर, धारदार वस्तू आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच शेजारी असलेल्या एका पान स्टॉलची देखील तोडफोड करून नुकसान केलंय. त्यानंतर हॉटेलमधील गल्ल्यामधील आठ हजार तीनशे बारा रुपये जबरदस्तीने हिसकावून नेऊन पोबारा केलाय. या घटनेमध्ये अजिज इनामदार गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावरती अहमदनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.